केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातली सध्या खूप चर्चेत असलेली योजना आहे. या योजनेवरून महायुतीत ऑल is not वेल आहे का? अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी लाडकी बहीण योजना आणि महायुती सरकार यांच्याबाबत एक महत्त्वाचं विधान केलंय. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. पात्र महिलांना हे पैसे सरकारतर्फे दिले जात आहेत. ऑगस्ट महिन्यात या योजनेचे पैसे महिलांना मिळाले. ऐंशी लाख महिलांना हे पैसे मिळाले आहेत असं सुरुवातीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. आता एक कोटी एकोणसाठ लाख महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली आहे. या योजनेचा फायदा होईल का? असा प्रश्न विचारला असता शरद पवारांनी त्यावर उत्तर दिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं दोन टर्म झालं आहे. तिसऱ्या टर्मला सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेचं कौतुक पंतप्रधान करून गेले. मात्र महिलांच्या व्यथा आणि दुःख त्यांना दिसलं नाही का? असा प्रश्न शरद पवारांनी विचारला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेवढा अडीच वर्षाचा काळ सोडला तर बाकी साडेसात वर्ष यांची सत्ता आहे. त्या काळात लाडक्या बहिणींचं दुःख यांना दिसलं नाही का? असा प्रश्न शरद पवार यांनी विचारला आहे. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवान, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.